आज मी वाटीच्या प्रमाणामध्ये मऊ मऊ दाणेदार असे टाळ्याला न चिकटणारे बेसनचे लाडू बनवतीये. करायला एकदम सोपे आहेत, दिसायला सुद्धा तेवढेच सुंदर दिसतात. बाजारातून आणलेलं बेसन जरी असलं तरी त्याच्यात एक पदार्थ घालून दाणेदार असे लाडू बनवता येतात. नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण विकतच्या बेसनपासून दाणेदार असे लाडू बनवतोय. चला तर मग पटापट सुरुवात करूया. तर आजचे लाडू हे वाटीच्या प्रमाणामध्ये करते. तर इथे मी पहिल्यांदा नऊ वाट्या भरून बेसन घेतलेलं आहे. हे बाजारातून आणलेलं बेसन आहे. तर इथे मी सगळं बेसन काढून घेतलेलं आहे नऊ वाट्या, कारण आपल्याला हे बेसन भाजताना एकदम कढईमध्ये घालायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक वाटी भरून तूप घेतलेलं आहे आणि हे वितळून घेतलेलं तूप आहे एक वाटी. हे सगळं कढईमध्ये घालून घ्यायचं आणि एकदम कडकडीत असं तूप करून घ्यायचं. थोडंसं बेसन टाकून इथे बघितलेलं आहे, छानपैकी तूप गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे सगळं बेसन एकदम घालतीये आणि हे व्यवस्थित आता असं ढवळून घ्यायचं. अशा पद्धतीने गरम गरम तुपामध्ये बेसन घातलं ना की बेसन पटकन भाजायला मदत होते, पटापट असं भाजलं जातं बेसन. इथे बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी बेसन भाजत आलेलं आहे. रंगसुद्धा थोडा चेंज झालेला आहे बेसनचा. त्याच्यानंतर इथे आता मी अर्धी वाटी तूप घातलेलं आहे आणि हे तूप घालून व्यवस्थित असं हे ढवळून घ्यायचं. हे आता छानपैकी तूप घातल्यानंतर ढवळून झालेलं आहे बऱ्यापैकी, पाच ते दहा मिनिट झालेले आहेत. आता काय करायचं, आतमध्ये मी पाव वाटी रवा घालतीये बारीक एकदम, कारण हे बाजारातनं विकत आणलेलं बेसन आहे तर एकदम ते बारीक असतं, त्यामुळे मी इथे पाव वाटी रवा घातलेला आहे. रवा घालून व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. बेसन ऑलरेडी छानपैकी भाजत आलेलं आहे. बेसन भाजायला जास्त वेळ लागतो आणि रवा भाजायला कमी वेळ लागतो. या बेसनबरोबर रवा पटकन असा भाजला जाणार आहे. जोपर्यंत बेसन भाजते ना तोपर्यंत इथे मी साखर लावून घेते आणि इथे अडीच वाट्या साखर घेतलेली आहे. ही मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक करून घ्यायची आहे आपल्याला. इथे मी सगळी साखर बारीक करून घेतलेली आहे आणि ही आता चाळून घेणार आहे. तर इथे माझी पिठी साखर बनवून तयार झालेली आहे. ही तुम्हाला मी वाटीच्या प्रमाणामध्ये सुद्धा मोजून दाखवते. तर इथे तीन वाट्या भरून ही साखर झालेली आहे पिठी साखर. आपल्याला नऊ वाटी बेसनसाठी तीन वाट्या पिठी साखर घ्यायची आहे. जर तुम्हाला डायरेक्ट पिठी साखर घ्यायची असेल ना तर. तर इथे माझं बेसन पण छानपैकी भाजत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय, छान दाणेदार असं झालेलं आहे. आता काय करायचं, एक डाऊल भर तूप घालायचं आहे आतमध्ये. बेसन भाजताना नेहमी थोडं थोडंच तूप घालायचं, एकदम तूप घालायचं नाहीये. थोडं थोडं तूप घातलं की बेसन छान असं भाजलं जातं आणि हे लाडू जे आहेत हे सुद्धा खमंग असे होतात. मग व्यवस्थित असं बेसन भाजलं ना की लाडू जे आहेत हे टाळ्याला चिकटत नाहीत मेन म्हणजे.
छानपैकी असं बेसन हे भाजत आलेलं आहे. आता इथे मी वेलची पावडर घालून घेते आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे ड्रायफ्रूट्स हवे असतील ते आपण इथे घालू शकतो. मी मगजच्या बिया घालून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. आता पुन्हा इथे मी एक डाऊलभर तूप घातलेलं आहे. टोटल मी आता दोन डाऊलं तूप घातलेलं, ते अर्धी वाटी तूप आहे. आणि हे बघा, आता मी एक डाऊल तूप घातल्याबरोबर बेसन एकदम एकजीव असं झालेलं आहे आणि एकदम हलकं असं होतं भाजताना. हे बघा, असं झालं की समजायचं आपलं बेसन एकदम छानपैकी भाजले गेलेलं आहे. एकदम हलकं होणार आणि एकजीव असं होणार, एक गोळा तयार होतो बेसनचा. हे बघा, मस्तपैकी आपलं बेसन भाजून तयार झालेलं आहे. असा गोळा तयार झाला की समजायचं बेसन भाजून झालेलं आहे. आता काय करायचं, पहिल्यांदा गॅस बंद करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर सगळी पिठी साखर आतमध्ये घालून घ्यायची एकदम, आणि व्यवस्थित असं हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. इथे माझं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं, हे मिश्रण जे आहे आपल्याला एकदम थंड करून घ्यायचं आहे. एकदम गार झालं पाहिजे, अजिबात गरम असता कामा नये. हे बघा, इथे बघू शकताय मस्तपैकी थंड गार झालेला आहे. आता काय करायचं, सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि हे आपल्याला हाताने मळून घ्यायचं आहे. जसं जसं आपण मळायला सुरुवात करतो ना तसं तसं ह्याचा गोळा तयार होतो. इथे मी थोडं थोडं काढून घेते भांड्यामध्ये आणि मळून घेते. जर वेळ नसेल किंवा मळायचं नसेल ना तर काय करायचं, दुसरा सोपा उपाय म्हणजे मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरमध्ये हे घालून ना दोनदा फक्त फिरवून घ्यायचं. छान असा गोळा बनवून तयार होतो आणि पटापट आपण लाडू वळू शकतो त्याच्यापासून. हे जे लाडू बनवलेले आहेत ना हे मी नऊ वाट्या पिठाचे बनवलेले आहेत आणि त्याला मला पूर्ण दोन वाटी तूप लागलेलं आहे आणि तीन वाट्या पिठी साखर. ह्या लाडवावर इथे मी मनुका लावून घेते. तुम्हाला काजूगर किंवा दुसरे कुठचे ड्रायफ्रूट्स लावायचे असतील तर तुम्ही ते पण लावून घेऊ शकता. छान असा लाडू माझा बनवून तयार झालेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की हे लाडू आत्ता लगेच वळले पाहिजेत, थंड झाल्याबरोबर असं नाही. हे मिश्रण बनवून ठेवलं की तुम्ही महिनाभर असंच ठेवू शकता, कधीही लाडू बनवू शकता, पटापट असे हे लाडू बनवून तयार होणार. हे जे बनवलेले लाडू आहेत ते दीड ते दोन महिने व्यवस्थित असे राहतात, काहीही होत नाही. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.